malvan मध्ये सध्या भाजपचे कार्यकर्ते आणि शिवसेनेचे कार्यकर्ते आमने सामने आलेले आहेत. narayan rane सुद्धा त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत, adityathackeray पोहोचलेले आहेत आणि 1.5 तासापासून राडा सुरू आहे. narayan rane ज्या पद्धतीची भाषा त्या ठिकाणी वापरत आहेत.
हे आता कोकणवासियांना कळलं असेल, कारण गेल्या लोकसभेच्या आधी ज्या पद्धतीने मोदी तिथे आले होते, एक अभिमानाची गोष्ट आम्हाला वाटली होती की नौदल दिन कधी नव्हे तो सिंधुदुर्गाच्या किनारी त्याच्या सिंधुदुर्गाच्या साक्षीने साजरा केला गेला, ह्याचा अभिमान निश्चित सर्वांना झाला. पण केवळ एक काहीतरी आपण गाजवतो आहोत आणि श्रेय घ्यायचंय म्हणून घिसाडघाईने जो पुतळा केला गेला त्या पुतळ्याबद्दल सुद्धा आता सगळ्या गोष्टी उघड होत आहेत. मुळामध्ये तो शिल्पकार कोण होता, ती कंपनी कुठली होती, त्याच्यामध्ये ठाणे कनेक्शन कसं होतं, आणि अशी जी काय माहिती येते की या स्मारकाच्या कामात सुद्धा कोट्यावधीचा भ्रष्टाचार झालाय. आता हे जे म्हणतायत की वाईट घडल्यानंतर काहीतरी चांगलं घडणार, म्हणजेच काय की परत एकदा पुतळा उभारण्याचा घाट घालणार, त्यातून पुन्हा टेंडर काढणार, त्या टेंडरमध्ये सुद्धा घोटाळा करणार आणि जिथे तिथे हे खात आहेत. म्हणूनच म्हटलं की यांच्या कारभाराची आता किळस यायला लागलेली आहे. हा किळसवाणा कारभार आहे.
कुठलाही अनुभव नसताना संबंधित केवळ 25 वर्षांना जो शिल्पकार आहे.
महाविकास आघाडीच्या नेत्यांचं कालचं शेड्यूल जे आहे हे ठरलेलं होतं. आज सगळे महाविकास आघाडीचे नेते आज किल्ल्यावर गेले, त्यांचं शेड्यूल पूर्णपणे ठरलेलं होतं. असं असताना आज ज्या पद्धतीनं भाजपचे कार्यकर्ते किल्ल्यावर गेले,
मी शिवद्रोही म्हणतो, कारण मला नाही वाटत सगळे भाजपचे कार्यकर्ते त्यांना हे पटलेली गोष्ट असेल. त्याच्यामध्ये जे शिवद्रोही आहेत ते तिकडे आडवे आलेले आहेत. हे शिवद्रोही कोण आहेत हे चॅनलवरती आलेत, एकेकाला बघून मारतो. हे शिवद्रोही आता एवढे मस्तवाल झालेत की त्यांना सगळं काही त्यांनी भीडभाड सोडून दिले आणि त्यांचे पाठीराखे तिकडे दिल्लीत बसलेत.
सर, एक प्रश्न असा आहे की
पवार साहब, एक तरह से ब्लेम गेम चल रहा है. राज्य सरकार का कहना है कि हमने
मराठी.
सर, ब्लेम गेम चल रहा है एक तरह से. सरकार कह रही है हमने नहीं बनाया, नेवी ने बनाया, और नेवी की तरफ से भी बयान आया है. आपको लग रहा है कि जॉइंट, जबकि देखरेख करने की जिम्मेदारी राज्य सरकार की थी, पीडब्ल्यूडी विभाग की थी?
तो 100% राज्य सरकार नजरअंदाज नहीं कर सकती, जिम्मेदारी उनकी.
परंतु ज्या
और कहाँ भी महाराष्ट्र में कहाँ भी किसी का स्टैचू लगाना हो तो महाराष्ट्र सरकार की इजाज़त लेनी पड़ती है. ये तो प्रधानमंत्री साक्षात वहाँ गए थे, और क्या चाहिए?
सर, ये भी एक बात सामने निकल कर आ रही है. सर, तुमचं संबंध पण जे जे पवार साहब, आपके कि जे जे रुग्णालय, जे जे स्कूल ऑफ आर्ट्स से परमिशन जो है वो लेनी पड़ती है कोई भी अगर पुतला उभारना है तो, लेकिन इस मामले में देखा गया है कि उसकी इजाजत जो है वो नहीं ली गई थी.
ना ना, आपण माहिती आपल्याकडे होती.
प्लीज ना.
आवाज आवाज.
आपने जो सवाल किया है बराबर है. जब खुद नरेंद्र मोदी जी, देश के डिफेंस मिनिस्टर, राज्य के मुख्यमंत्री, राज्य के दो दो उप मुख्यमंत्री वहाँ उस प्रतिमा का अनावरण करने जा रहे थे, लेकिन उसकी जो पूरी प्रोसीजर होती है वो प्रोसीजर को फॉलो नहीं किया गया. जो सांस्कृतिक संचालनालय जो होता है उन्हें उस प्रतिमा को, वहाँ के क्वालिटी को, सबको सर्टिफाइड किए बगैर वो प्रधानमंत्री जी भी नहीं आना चाहिए था, ना मुख्यमंत्री जाना चाहिए था. लेकिन चुनाव को मद्देनजर रखकर हमें शिवप्रेमी है ये दिखाने की एक कोशिश की गई है. जैसे उद्धव जी कहते हैं कि ये शिव द्रोही है, तो ये शिवद्रोही लोग जो है, जैसे एक तो महामहिम हमारे राज्य के एक ईडी के चक्कर में फंसे हुए हैं, उनने तो जीरे टोप शिवाजी महाराज का वो मोदी के सर पे डाल दिया. इसका मतलब है कि ये शिवाजी महाराज की तुलना नरेंद्र मोदी से कर रहे, ये हमारे महाराष्ट्र की जनता का अपमान करने का अधिकार ये बीजेपी को और इनके साथियों को किसने दिया है? और कल की जो घटना है जिसको मुख्यमंत्री कहते हैं कि मैं इससे बड़ा बना दूंगा, अरे जो पाप तुमने किया है वो पाप क्यों छुपा रहे हो? तुम कमीशन खोर हो. आज महाराष्ट्र में तुमने रास्ते के लिए जितने पैसे खर्चे करे, महाराष्ट्र में चलने के लिए रास्ते नहीं है, गड्ढे के रास्ते बन गए, लोग कोर्ट में जा रहे इनके विरोध में. लेकिन ये कमीशन खोर सरकार को महाराष्ट्र के कब अकल आएंगी? और जनता में गुस्सा है. और आपने देखा होगा कि हम जब सभी लोग, आज हमारी बच्चियां सुरक्षित नहीं, स्कूल में नहीं, और इन लोगों ने एक नया जीआर निकाल रहे कि 7 बजे के बाद लड़कियां बाहर निकलेंगे नहीं. क्या यानी क्या हो रहा है महाराष्ट्र में? अगर छत्रपति शिवाजी महाराज के महाराष्ट्र में हमारी महिलाएं, हमारी बहनें, हमारी बच्चियां अगर सुरक्षित नहीं है, और ये सरकार के गलतियों के वजह से, सरकार की गलत नीतियों के वजह से, और विशेष करके जो डीजी रैंक की अधिकारी इनने रश्मि शुक्ला को बिठाया है, वो अधिकारी का कोई उसको वो पोस्ट के ऊपर बिठाया है तो उसके कौन से आधार पर उसको बिठाया, क्यों एक्सटेंशन 2 साल का दिया, इसका जवाब भी देना पड़ेगा. और उनका कंट्रोल नहीं है पूरी, वो डीजी रश्मि शुक्ला पूरी राजनीति वहां कर रही है, बीजेपी का, आरएसएस का.
लागतात, पण निवडणुकीच्या तोंडावर या पेशव्यांच्या वंशजांनी 3-4 महिन्यात घाईत पुतळा निर्माण केला. महाराज, सिमेंटमध्ये जान असून चालत नाही, काम करणाऱ्यांच्या रक्तात इमान असायला पाहिजे याचा आम्हाला विसर पडला.
कल्याणकारी विचारांना पायदळी तुडवून यांनी मोठा अपराध केला. निवडणुकीसाठी फक्त तुमच्या नावाचा जयघोष केला महाराज. यांना कधीही महाराजांच्या विचारांची, तत्वांची आणि कार्याची कदरच नव्हती. त्यामुळेच यांनी शिवरायांच्या पुतळ्याची ही अशी अवस्था केली. यांना फक्त महाराजांच्या नावावर राजकीय पोळी भाजायची आहे, दुसरं काहीही नाही. पण माफ करा महाराज, या गद्दारांना ओळखायला आम्ही चुकलो. आम्ही कधी काही डोक्यावर घेऊन नाचलो, पण आता तुमची शपथ, यांना सोडणार नाही. तुमच्यासोबत गद्दारी करणाऱ्यांचा शेवट करेपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.
देवेंद्र फडणवीस जी ने कहा है कि इस मुद्दे पर सियासत मत करिए.
आप लोग जो सियासत कर रहे हैं,
उद्धव जी, हिंदी में आपने जो कहा 1 तारीख को,
एक तारीख को देवेंद्र फडणवीस ये कह रहे हैं पवार साहब कि आप लोग राजनीति कर रहे हैं, जानबूझ के इस पूरे मामले को लेकर पॉलिटिसाइज करने की कोशिश एमवीए कर रहा है.
सीधी बात है, यहाँ राजनीति क्या है? असं आहे, शिवाजी महाराजांच्या काळामध्ये एक गोष्ट लोकांना भावली आणि ती म्हणजे त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये राज्याच्या पात्राने एका मुलीला तिचा अत्याचार केले आणि ही तक्रार शिवाजी महाराजांच्याकडे आल्याच्या नंतर त्यांनी त्याचे दोन्ही हात कलम केले आणि अशा प्रवृत्तीच्या संबंधीची नीती माझी काय आहे हे सर्व जनतेच्या समोर त्यांनी ठेवलं. एका भगिनीला त्रास दिला त्याच्यावर इतकं सक्त निर्णय त्यांनी घेतला. आज असा निर्णय घेणारा आणि त्याची प्रतिकृती सौरगाव ज्यावेळी तयार करून आली आणि ती करण्यामध्ये जो भ्रष्टाचार झाला त्यामुळं आज ती मूर्ती उद्ध्वस्त झाल्यासारखी दिसते. कोणी सांगतं वाऱ्याचा वेग होता, आणखी काय कारण होतं. जिथं प्रधानमंत्री स्वतः जाऊन आले त्यांच्या हस्ते याचं अनावरण झालं. आज त्या ठिकाणी भ्रष्टाचार किती टोकाला पोहोचलेला आहे. कुठं भ्रष्टाचारी भूमिका घेऊ नये याचं तारतम्यसुद्धा या सरकारमध्ये नाही. त्यामुळं शेवटी लोकांच्या जी तीव्र भावना आहे ती आज या कार्यक्रमाच्या वतीनं पुरी करावी म्हणूनच आम्ही तिघांनी आणि महाराष्ट्राच्या जनतेला आवाहन करून हा कार्यक्रम हातात घेतला.
उद्धवजी, या प्रकरणामध्ये मागे काही तास उलटून गेलेले आहेत, गुन्हा दाखल झालेला आहे. गुन्हा दाखल होऊन सुद्धा पराग आपटे असेल किंवा चेतन पाटील असेल हे अजूनही फरार आहेत, पोलिसांना ते सापडत नाही आहेत. अशाच पद्धतीनं मागे सुद्धा ज्यावेळेस काही ऍक्सिडेंटची प्रकरणं घडली होती त्यावेळेस गुन्हेगार हे फरार होतात आणि सगळं वातावरण शांत झाल्यानंतर त्यांना समोर आणलं जातं.
बदलापूर प्रकरणातले देखील आरोपी अजून
त्यात फक्त एकच की जो गुन्हा दाखल झालाय तो फक्त
एक मिनिट.
हा
गुन्हा फक्त कॉन्ट्रॅक्टरवर दाखल झालाय. तुमची मागणी आहे की, कारण हा सगळा प्रोग्राम नौदलाने केलेला होता.
बघा, शेवटी हा जर का गुन्हा म्हणून पकडला तर तुम्ही गुन्हा दाखल करणार आहात असं सरकार म्हणतंय, ह्याचा अर्थ गुन्हा घडलेला आहे हे सरकारला मान्य आहे. मग गुन्हेगार कोण? कारण प्रधानमंत्री आले आणि त्यांच्या हस्ते अनावरण झालं, म्हणजे प्रधानमंत्र्यांचा सुद्धा त्याच्यात संबंध आला आणि तो येण्याच्यासाठी जो काही कार्यक्रम त्यांनी केला होता तो पुरेसा बोलका आहे. आता याच्यामध्ये मला वाटतं की नौदल एवढं आपलं पोकळ आहे का की त्यांना त्या नौदल म्हटल्यानंतर ते समुद्रातल्या त्या तुफानाशीच खेळत असतात, तिथल्या संकटाचा सामना करतात आणि देशाला वाचवतात. आता ही जबाबदारी नौदलावरती टाकून हे मोकळे होणार आहेत का? मग नौदलाला सुद्धा ह्याची कल्पना नव्हती का की किती वेगाने इकडे वारे वाहणार, काय होणार? आता हा जो काही कार्यक्रम घेण्यात आला तो आपल्याला माहिती आहे की उघड उघड तेव्हा निवडणुका तोंडावरती होत्या, कोकण जिंकायचं, महाराष्ट्र जिंकायचा म्हणून मोदींनी घाईघाईने तो कार्यक्रम दिला आणि शिल्पकाराची जी काही बाजू आलेली आहे त्याच्यात त्याने म्हटले की त्याला ठराविक दिवसात तो पुतळा करण्याची जबरदस्ती करण्यात आली. मुळामध्ये आणखीन एक माहिती आली की तो जो शिल्पकार होता तो जेमतेम ते 24-25 वर्षाचा, मोठा पुतळा करण्याचा त्याला अनुभव नाही. अशा परिस्थितीमध्ये समुद्रकिनारी पुतळा लावताना कोणती खबरदारी घ्यायला पाहिजे, तिथे वाऱ्याचा अंदाज घ्यायला पाहिजे, लाटांचा अंदाज घ्यायला पाहिजे. ज्याप्रमाणे तिथे सिंधुदुर्ग किल्ला हा 300-400 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधला, तो आज सुद्धा व्यवस्थित आहे. जर हे तंत्रज्ञान तेव्हा एवढं प्रगत होतं तर आत्ता आपल्याकडनं या तंत्रज्ञानाचा कुठे विसर पडलाय का, हा सुद्धा मुद्दा आहे.
पवार साहेब, आपल्याला एक तुम्हाला प्रश्न आहे की जशा पद्धतीने महाराष्ट्र शिवरायांच्या नावाने ओळखला जातो, जे फोटो सोशल मीडियावरती सध्या व्हायरल झालेले आहेत शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याचे, त्याच्यामुळे महाराष्ट्राची फक्त देशात नाही तर जगामध्ये बदनामी झालेली आहे.
कोणी केली, कोणी केली? तो शेवटी असं आहे की ज्या पद्धतीने हे गुन्हे दडपून टाकतायत, त्यांना मतांची जी घाई झालेली आहे, मतं मिळवण्यासाठी घाई केली, हे पाप जे आहे हे पाप उघड झालंच पाहिजे आणि ते उघड झाले, उघड झाले. म्हणजे ज्या पद्धतीने बदलापूरची घटना असेल तर आता तर मला नाना सांगत होते की सरकारी वकिलांनी वेगळीच भूमिका मांडलेली आहे. तर ह्या म्हणजे कायदा सक्षम आहे पण कायदा राबवणारी यंत्रणा तिच्यावरती दबाव येत असेल तर दबाव आणणारे आणि त्या दबावाला बळी पडणारे हे दोघेही गुन्हेगार आहेत.
उद्धव जी, उद्धव जी, हिंदी में एक बार बताइए, जिस तरह से पूरी घटना हुई है, जिस तरह से पूरी घटना हुई है, उसको लेकर आगे की रणनीति क्या है?
या संदर्भामध्ये आपने महाराष्ट्र बंद का ऐलान किया था, लेकिन आपको इजाजत।
क्योंकि आज भी कई जगहों पर प्रोटेस्ट हुआ है, आदित्य जी गए हैं, उनकी गाड़ी को रोकने की कोशिश की गई, वहां पर कुछ धक्का मुक्की घटना हुई है।
मैंने कहा,
दूसरा, जो केस रजिस्ट्रेशन की बात हो रही है, गुना दर्ज किया जाएगा, आरोपियों को बख्शा नहीं जाएगा, उस पर क्या कहना है?
पहले ही मैंने मराठी में कह दिया है कि आने वाले रविवार को हम मुंबई में तीनों पार्टियों के प्रमुख नेता, शीर्ष नेता और हम सारे जो हमारे साथी अन्य पक्ष हैं उनको
और शिवप्रेमी और शिवप्रेमी।
सारे शिवप्रेमी और सारे पार्टियों के जो शीर्ष नेता हैं और कार्यकर्ता जिनके दिल में शिवाजी महाराज हैं, वो सारे आने वाले 1 तारीख यानी रविवार को हुतात्मा स्मारक वहाँ इकट्ठा हो जाएंगे। हम जिन्होंने मुंबई के लिए बलिदान दिया है उनको वंदन कर कर हम गेटवे ऑफ इंडिया की तरफ, जहाँ पर हमारे छत्रपति शिवाजी महाराज जी का एक स्टैचू है, वहाँ उनको वंदन करने के लिए जाएंगे और इस सरकार का निषेध करने के लिए हम सरकार की प्रतिमा मराठीमध्ये सांगेन की त्यांना जोडे मारा कार्यक्रम करू.
पण उद्धव साहेब, सरकार स्ट्रॅटेजी करते मुद्दाम दडपण्याचं, कारण आजही मोर्चा malvan मध्ये काढला, तिथे रस्ता रोखून धरला, तुम्ही महाराष्ट्र
उद्धव जी, उद्धव जी, उद्धव जी,
महाराष्ट्र महाराष्ट्र बंद केलं केलं केलं.
बंदचं आवाहन केलं तेव्हा कोर्टाने.
याच्यामध्ये म्हणूनच म्हटलं ना की सरकारची ही महाराष्ट्रद्रोही आणि शिवद्रोही ही प्रतिमा ही अधिक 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 उघड होत चाललेली आहे. यांना महाराष्ट्राबद्दल प्रेम नाही, छत्रपतींबद्दल आदर नाही. मगाशी जो मी उल्लेख केला होता कोश्यारींचा, त्यांनी त्यावेळेला अपमान केला होता, आम्ही मोठा मोर्चा काढला होता, तरी देखील केंद्र सरकारने त्यांना हलवलं नव्हतं. म्हणजे यांच्या नसानसात शिवद्रोह हा ठासून भरलेला आहे आणि तो शिवद्रोह महाराष्ट्र सहन करणार नाही.
पण ह्या रविवारी रविवारी
उद्धव जी, उद्धव जी, आपने बंगाल में
मला असं वाटतं एवढ्या पुरता पुरे आहे.
वो not reachable है, ये कहा जा रहा है कि वो फरार हो गए जो दोनों.
ठीक है, आज के दिन हमने जो कहना था वो हमने कह दिया.
सर,
यहाँ आप लोग महाराष्ट्र बंद नहीं कर पा रहे थे, लेकिन बंगाल में बीजेपी पूरी कोशिश करती है बंद करने की, तो दोनों
क्या दोबारा प्रयास होगा? क्योंकि बंगाल में बीजेपी ने बंद कर दिया है, महाराष्ट्र में आप लोग बंद नहीं कर पाए, क्या दोबारा प्रयास होगा इस घटना के बाद?
प्रयास का सवाल नहीं है, लेकिन जो कानून सबके लिए समान होना चाहिए. मोदी जी ने तो कहा था वन नेशन वन इलेक्शन, तो क्या महाराष्ट्र नेशन के बाहर है? जो काम जिस तरीके से बीजेपी वहां सड़क पर उतर कर आई है और हमारे यहाँ जो उप मुख्यमंत्री है फडणवीस, वो कहते हैं कि उनका हम इस्तीफा मांग रहे हैं, बंगाल का क्यों नहीं? अरे भाई, आप तो महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री है, गृह मंत्री हैं, हम बंगाल में रहने वाले नहीं है, महाराष्ट्र में है. तो बंगाल में बंगाल की सरकार सक्षम है और वहां जिस तरीके से वो अब पुलिस पर हमला कर रहे हैं, वैसे तो हमने नहीं किया.
साहेब, सर, मराठी ज्या प्रकारे महाराष्ट्र बंदची तुम्ही जेव्हा हाक दिली होती तेव्हा कोर्टाने ताशेरे ओढले, ते बेकायदेशीर आहे. पण मग पश्चिम बंगालमध्ये जेव्हा भाजप बंद करते तेव्हा ते बंद ठरतो.
याच्यामध्ये कायदा सगळ्यांना सारखा असला पाहिजे. आता मी कोर्टाच्या कारवाईकडे लक्ष देतोय की कोर्ट, मग ते बंगालचं असेल किंवा महाराष्ट्राचं असेल, ज्यांनी बंद हा बेकायदेशीर ठरवलाय त्या कोर्टाने आता तिथल्या भाजपावरती काय कारवाई केली हे आपल्याला 2 दिवसात बघावं लागेल.
1 तारखेला जो आमचं या सगळ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमानाच्या प्रकरणात आम्ही जो मुंबईमध्ये कार्यक्रम करतो आहे, त्या कार्यक्रमाच्या नंतर 2 तारखेपासून तर महाराष्ट्रामधल्या प्रत्येक गावा, जिल्ह्यात, तालुक्यामध्ये हा कार्यक्रम चालू राहील. आणि या सरकारला, कारण की हे घाबरलेलं सरकार आहे, हे कोर्टात जातं, यांना वाटतं की आमच्या विरोधात कोणी जाऊ नये, लोकांमध्ये उठाव होऊ नये, उठाव झालेला लोकांच्या मनात. त्या दिवशी आम्ही कोर्टाने आदेश दिले तरी लोक स्वयंपूर्तेनं रस्त्यावर आलेत, लहान लहान मुली रस्त्यावर आल्या. पण आम्ही आता बंद पाडणार नाही. पण याचा जे निषेधाचा जो प्रक्रिया आहे, जे उद्धवजींनी सांगितले जोडे मारो आंदोलन करू, ते पूर्ण महाराष्ट्रामध्ये 1च्या नंतर चालू राहणार आहे. ते 1 तारखेला संपणार नाही आहे, ते कंटिन्यू महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुक्यात, जिल्ह्यामध्ये चालू राहणार. Thank you.
ठीक आहे, धन्यवाद.
पवार आणि nana patole अर्थात महाविकास आघाडीची ही संयुक्त पत्रकार परिषद सुरू होती. या पत्रकार परिषदेमध्ये सरकारवर हल्लाबोल या तीनही नेत्यांनी केलेला आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते उद्धव ठाकरे, sharad pawar अर्थात शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते आणि congress चे नेते प्रदेशाध्यक्ष nana patole या तिघांनीही सरकारवर हल्लाबोल केलेला आहे.